आपल्या चॅनल आपली बातमी आपलं चॅनल रक्षा बंधना निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना डोंबिलीत हजारो महिलांनी राख्या बांधून बहीण भावाचं अतूट नात्याचा धागा बांधलाय सकाळपासून महिलांनी त्यांच्या पलावा निवासस्थानी जानता राजा कार्यालयात तसेच इतर अनेक ठिकाणी राखे बांधण्यासाठी गर्दी केली होती ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलभाग होता रवींद्र चव्हाण हे गेल्या वर्षांपासून हा उपक्रम करत असून यंदा त्यात वाढ झाली असून हजारो महिलांनी राख्या बांधल्या आपल्याला माहिती आहे दे की गेली वर्षानुवर्ष डोंबोली आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये एक विचारधारे बरोबर सर्व तिथल्या असणाऱ्या माता भगिनी या जोडलेल्या आहेत त्यामुळे या विचारधारेबरोबर सर्व हिंदू सण हे मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात आणि दरवर्षी रक्षाबंधनचा उत्सवसुद्धा हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो डोंबिवली पूर्व असेल डोंबिवली पश्चिमेच्या दोन्ही कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने हजारच्या संख्येने खरं तर या माता भगिनी सगळेजण येत असतात एक नातं वर्षानुवर्ष त्यांच्याशी जुळलेला आहे त्यामुळे एक घरोबा गेल्या वर्षानुवर्षाच्या त्या शहराबरोबर आणि यांच्याबरोबर आहे त्यामुळे त्या प्रत्येक जण येतात त्यांचा आनंद हा व्यक्त करत असतात आणि आम्हाला सुद्धा त्याचा आशीर्वाद जो आहे तो लाभत असतो त्यामुळे आम्हीही मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा जो आनंद आहे त्या आनंदाबरोबर राहावं म्हणून गेली वर्षानुवर्ष सण म्हणून साजरा करतो आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा महायुतीचं सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे लाडक्या बहिणीवरती प्रेम करणारं असं सरकार आहे त्यामुळे योजना आणि योजनांचे सर्व लाभार्थी आहेत या लाडकी बहीणच काय परंतु सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना प्रत्येक गोष्ट कशी पोचावी शेवटच्या व्यक्तीपर्यंत कशी पोचावी यासाठी हे सरकार काम करत आहे आणि मला खात्री आहे की या सर्व योजना कशाच अविरतपणे चालू हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान ते अतिशय संवेदनशीलपणे गेली अकरा वर्ष हो। महाराष्ट्रातील असणाऱ्या माता भगिनींना त्यांना आवश्यक असणारा प्रत्येक विषय हा त्यांच्यापर्यंत सहजपणे कसा पोचेल त्यांच्या संसाराला हातभार कसा लागेल यासाठी सातत्याने प्रयत्न करतायत आणि त्यामुळेच पूर्ण देशभरामधील असणाऱ्या सर्व माता भगिनींचे आशीर्वाद हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी आहेत असं मला वाटतं धन्यवाद